मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक वाक्य नेहमी म्हणताना दिसतात, ते म्हणजे आपण धर्मवीर आनंद दिघेंच्या विचारांचे खरे वारसदार आहोत. पण याच दिघेंच्या वारसदाराला शिंदेंच्या विरोधात उभं करून उद्धव ठाकरेंनी मास्टर स्ट्रोक खेळलाय. राजकारणात नेमकं काय घडतंय, दिघेंमुळे शिंदेंचा पराभव होणार का, या सगळ्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. धर्मवीर आनंद दिघे यांच्या निधनानंतर एकनाथ शिंदे हे ठाण्यातला शिवसेनेचा चेहरा बनले. शिंदेंच्या भाषणात अनेकदा आनंद दिघेंचा उल्लेख होतो. दिघेंच्या विचारांवर आधारित आपण राजकारण आणि समाजकारण करतो हे शिंदे अनेकदा सांगतात. पण आता आनंद दिघेंच्या कुटुंबातल्याच व्यक्तीला उद्धव ठाकरे हे शिंदेंच्या विरोधात मैदानात उतरवू शकतात. अर्थात मी बोलतीये केदार दिघे यांच्याबद्दल. एकनाथ शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात आनंद दिघेंचे सख्खे पुतणे केदार दिघेंना उद्धव ठाकरे उमेदवारी देऊ शकतात. आता केदार दिघे हे आनंद दिघेंचे सख्खे पुतणे आहेत. त्यांना श्रीकांत शिंदेंच्या विरोधात उभं करून ठाकरेंचा शिंदेंना शह देण्याचा प्रयत्न आहे. पण शह काटशहाच्या राजकारणात कोण बाजी मारणार हे बघण्याआधी कल्याण लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितही जाणून घेऊयात. श्रीकांत शिंदे हे गेली दोन टर्म कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. या मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यापैकी उल्हासनगरमध्ये कुमार ऐलानी, कल्याण पूर्वमध्ये गणपत गायकवाड आणि डोंबिवली विधानसभा मतदारसंघात रवींद्र चव्हाण हे भाजपचे आमदार आहेत. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात बालाजी किणीकर हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. तर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात राजू पाटील हे मनसेचे आणि जितेंद्र आव्हाडांच्या रूपानं मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा एकच आमदार आहे. थोडक्यात काय तर या मतदारसंघात सध्या तरी महायुतीची ताकद जास्त आहे. त्यात मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे गेल्या दहा वर्षांपासून कल्याण लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात. कल्याणकरांनी दोन वेळा शिंदेच्या पारड्यात भरभरून मतं टाकली आहेत. त्यामुळे यंदाही श्रीकांत शिंदे हॅट्रिक करण्यासाठी सज्ज आहेत. असं असलं तरी शिवसेनेतल्या बंडानं राजकीय समीकरणं बदलली आहेत. त्यात ठाणे कल्याण या भागात आनंद दिघेंना मानणाराही मोठा वर्ग आहे. शिवाय केदार दिघेंचाही सर्वसामान्यांवर प्रभाव आहे. त्यामुळे केदार दिघे यांना उमेदवारी दिली तर श्रीकांत शिंदेच्या अडचणी वाढू शकतात. पण प्रश्न असा आहे की श्रीकांत शिंदे आणि केदार दिघेंची राजकीय ताकद किती आहे? आता आधी श्रीकांत शिंदेबद्दल बोलायचं झालं तर श्रीकांत शिंदे हे गेली दोन टर्म कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ते अडीच लाख मतांच्या लीडनं जिंकले होते. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिंदेंनी साडेतीन लाखांपेक्षा जास्त मतांच्या लीडनं बाजी मारली होती. shivsena राष्ट्रवादीतल्या बंडानंतर राजकीय समीकरणं बदलली असली तरी कल्याणमध्ये शिंदेंनी आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. शिवाय नगर विकास विभागाच्या माध्यमातून मुंबई महानगर क्षेत्रात येणाऱ्या शहरावर एकनाथ शिंदेंनीही आपली पकड मजबूत ठेवली आहे. ठाणे आणि आसपासच्या शहरातल्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेवर शिंदेंची बारीक नजर असते. शिवाय कल्याण लोकसभा मतदारसंघातही श्रीकांत शिंदेंचंच वर्चस्व आहे.
गेल्या निवडणुकातल्या आकडेवारीवर नजर टाकली तर श्रीकांत शिंदेंना कल्याणमध्ये हॅट्रिक करण्याची संधी आहे. त्यामुळे श्रीकांत शिंदेंचा पराभव करायचा असेल तर ठाकरेंना कल्याणमध्ये तगडा उमेदवार देणं गरजेचं आहे. मग अशात केदार दिघे हे उद्धव ठाकरेंसाठी सर्वोत्तम उमेदवार ठरू शकतात. आता केदार दिघेंची राजकीय ताकद किती आहे ते बघू. shivsena ठाकरे गटाच्या ठाणे जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सध्या केदार दिघेंकडे. केदार दिघेंचं समाजकार्यात बऱ्यापैकी योगदान आहे, पण विषय असा आहे की एकनाथ शिंदे हे दिघेंच्या नावाचा वापर राजकारणासाठी करत असल्याचा आरोप होतो. त्यामुळे त्यांच्या विरोधात लढण्यासाठी त्याच नावाचा एखादा शिलेदार आपल्याकडे हवाच. त्यामुळे शिंदेंच्या विरोधात दिघे कुटुंबातील व्यक्ती उभा करण्याचा विचार ठाकरेंचा आहे. सध्या तरी श्रीकांत शिंदेंची राजकीय ताकद जास्त असली तरी शिंदेंना मात द्यायची असेल तर विरोधात दिघे ब्रँडच उभं करणं फायद्याचं ठरू शकतं, हे आता ठाकरेंनी हेरलंय. त्यामुळे श्रीकांत शिंदेंच्या विरोधात केदार दिघेंना ठाकरे मैदानात उतरवू शकतात. आता आपल्याला याबद्दल अजून तरी कोणता निरोप नाही आला, पण जर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आदेश दिला तर मी त्याचं पालन करेन, ही निवडणूक लढण्यास कोणतीही हरकत नसेल, असं केदार दिघेंनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना स्पष्ट केलं. त्यामुळे कल्याण लोकसभेची निवडणूक ही चुरशीची होणार हे मात्र नक्की. पण श्रीकांत शिंदे विरुद्ध केदार दिघे अशी लढत झाली तर जास्त पॉवरफुल कोण ठरेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.